बुग्गो बुग्गो, पूजा ते बघ तिने जाळी पुढे केली वाटतं. काय मस्ती चालू आहे? ओपन कर, दाखव. तिने झोका बांधलाय पूजा, बघितलं तिथे? आता ओढणीचा काय करणार आहे त्याचा? हळू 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 हळू. अच्छा, मी नाही केलं बेटा काही, मी काय नाही केलं, ते मम्मानी कवर आणले. मम्माला thank you बोल.
दोन चार पिकलू पिकलू.
<laughs>
मम्मा.
कशासाठी बेटा?
उशी सगळं बघत होती ती. कवर आणले की उषा आणले?
कवर
काय?
कधीपासून?
तो थोडस उघडं ठेवायचा ना.
अरे पुसत होती तर ते हे झालं.
सगळी साफसफाई चालू आहे फ्रेंड सकाळपासून. मी let उठलोय म्हणून माझ्याकडे मी अजूनपर्यंत कॅमेरा दाखवलाच नव्हता. थोडंसं योगा करत होतो. आता आपण जाऊ, आंघोळ करू, फ्रेशअप होऊ आणि कोणतरी एक्सपेक्टेड आहे गेस्ट, लवकरच थोड्या वेळ समजेल. त्याच्या अगोदर पूजाची तयारी चालूच आहे सारखं पुसणं,
तयारी नाही, ते लय घाण झालंय म्हणून
धूळ. हा, आणि धूळ जमा होते ना पंख्यावरती, खिडक्यांवरती, इथे तिथे.
जमा झाली म्हणून. ते बघ फॅन वरती बघ, ते दोन चार दिवसाने रोज आहे ते साफ.
हो हो.
हात नाही पोचत. नाही होणार ते. आत बाहेरून पुसायचं.
काय पुसायचंय?
साईड साईड
हा, तर यांनी काहीतरी होईल. ते हे घे ना त्याच्यापेक्षा. पूजा, पूजा नाही होतं ना, जाऊ दे, ते झालं तेवढं झालं.
टेबल बाहेर. नाश्ता करणार आहे की डायरेक्ट जेवणार आहे?
आता मी आंघोळीला जाईल, जेवायला जाईल.
Because आमचं दोघांचं झालं तर मी असं भात उरलाय ना रात्रीचा, तर ते कांद्याची पात असं सगळं टाकून मस्त भात बनवतो.
हम्म. हा, मग तसंच झालं. काय काय केलं सकाळपासून?
डाग बघ.
सकाळपासून काय काय केलं?
काय नाही केलं मी, म्हणजे उठली की खाली मार्केटला गेलो होतो
हम्म.
ब्लाऊज द्यायला.
हम्म.
ब्लाऊज वगैरे देऊन आले. बाबाचा एक दोन ड्रेस अल्टर करायचे होते, ते अल्टर करायला दिले. येताना दूध, थोडीफार भाजी.
असतात.
जेवण परत आहे बेटा, चला. बुग्गूला जेव्हापासून फ्रेंड्स भेटलेत तेव्हापासून ती बिझी झाली आहे त्यांच्यामध्ये पूर्णपणे. जर ऐकलं नाही, हट्टीपणा केला, बाहेर असताना एकदा आवाज दिला की बुग्गू घरी ये जेवायला, जर खेळण्यात बिझी असली तरी पण जेवायला यायचं लगेच, नाहीतर काय होणार, तत भेटणार मग तुला, समजलं? डॅडा तुला आता बाहेर सोडतोय, मम्मा तुला बाहेर सोडते खेळायला सगळीकडे सगळीकडे, तू ऐकणार नाहीस, येणार नाहीस, खेळतच राहशील, जेवणार नाही, कसं होणार मग? मग मी तुला नाही जाऊ देणार बाहेर खेळायला कुठेच. आणि दादांना पण सांगणार सगळ्यांना का येऊ, भाव्या ऐकत नाही, मग ऐकत नाही, भलतीच हट्टी होत चालली. आत्ता बेटा फक्त ओरडा चालू आहे, ठीक आहे? ऐकला नाहीस ना तू मम्मा डॅडाचं, घरी ये जेवायला बोलल्यावरती जेवायला नाही बसलीस ना मग खरं तुला तत भेटणार आणि ह्यानी भेटणार ते पण. कसं लागतं माहिती आहे ना हे? हे बघ कसा आवाज येतो, तुला येऊ दे तसा आवाज, देऊ तुला तत देऊ, ऐकणार ना, जेवायला येशील ना मग? ठीक आहे चलिए. सो ओरडावं लागणार मला वाटतं आता, because ती ऐकत नाहीये बुगुडी, हट्टी होत चालली. मला असं वाटतं की तिने फ्रेंड्स बनवावे, हे करावे ते करावे, पण इतकं नाही की मग घरी जेवायलाच येणार नाही किंवा मम्मा डॅडा बोलतील कुठं बाहेर जाताना बुग्गू ये, तर ऐकणार नाही, रडत बसणार, खालती जमिनीवरती पडणार, झोपणार, सोडून देणार, पळून जाणार. असं सगळं जर परत मला दिसलं तर I swear बुग्गू हा कवर मी तसाच ठेवेल जपून. दाखव तू काय करेल, दाखव. आता हे काय केलंस तू? <laughs> तू मला तत दिला का? मी जेवत नाही म्हणून? आता मी जेवतो, ठीक आहे, मग तू पण जेव. ये, जास्त ओरडलो जरा. चला चला, आज कोण येणार आहे बेटा? आज घरी कोण येणार आहे माहिती आहे ना कोण येत आहे घरी? मम्मा जेवायला बोलवते, पूजा बोलव. कसं जायचं जेवायला बोलवलं? पळत पळत. ऐकणार ना बेटा?
भाई तू घरात असताना का परफ्यूम मारलाय? सगळं बंद बंद ओपन कर पहिला.
भात असं काय रेडी आहे जो मगाशी पूजा बनवत होती. आणि हे फ्राईड राईस टाईप आहे की आपलं इंडियन स्टाईल आहे?
Indian style fusion fusion.
छान आहे, छान. हा अच्छा फ्युजन. बेटा जेवायला बोलवलं परत येणार ना लगेच? नाही पूजा कवर दे, कवर दे, दे पटके दिला. नाही येणार? येशील ना जेवायला बोलवल्यावर?
ऐसा नहीं कि अमाल से मेरा कुछ वो है, तो साथ बैठ के चाय पी रहे थे डाइनिंग रूम के बेड पे सर, तो ये टू एंड फ्रो। तो मैं ये गोश्त का लड्डू अमाल को खिलाना चाहता हूँ एक Diwali पे, देखते हैं आगे क्या होता है।
इसी को कहते हैं फ्रंट फुट पे ना खेलना।
मेरा पहला नाम अगर आप तो मैं
थोडंसं बिर्याणी, थोडासा फोडणीचा भात, थोडासा फ्राईड राईस, तिघांची टेस्ट येते.
भांडे झाले दोन, किचन पण झालं आवरून. आता पूजाने काहीतरी बनवायला घेतलंय. आणि काय डाळ, डाळीची भाजी.
बेसनचे लाडू.
बेसनच्या लाडूमध्ये हे जातं ती डाळ.
चालेल, हीच डाळ होते ना.
अच्छा
बेसन मी घरीच बनवते, चक्कीवर न देता.
अच्छा. हा बेटा फ्रेंड्स, एक व्लॉगर आता झोपेतून उठलाय आणि उठल्या उठल्या मस्ती चालू झाली परत. मग आपण ते हे घ्यायचं का, ते आट्याचं येतं ना गिरणीचं छोटंसं
कशाला? Thank you बेटा.
बटन चालू आहे इथून. आता बटन बंद केलं, बट हे बघा मिक्सर पडलाय बंद. फिर ना आता आता काय करणार दुकानात? ते रिसेट करून ट्राय करूया.
हा करते काहीतरी. शिट, ह्याच्यात टाकलं. हम्म.
इथे ना इथेच खाली कुठेतरी बटन आहे, हे बघा हे बटन दिसतं. Let's try.
हम्म.
चालू झालं. काय बेटा, तू माझ्यासोबत बाहेर येते दुकानात? फोनला कवर घ्यायचा आपल्याला. चल जस्ट फ्रेशअप व्हायला गेलेलो. काय झालंय?
पुन्हा बंद झालंय बघ ना.
परत एकदा ट्राय करू. अँड then आता नाही होते, आता राहू दे, आता गेलं, <laughs> आता खरंच गेलं या टायमिंगला वाटतं. त्याच्यातलं बटन आहे ना असं जोरात दाबावं लागतं, मग ते खटका लागल्यासारखं होतं, आवाज येतो. आत्ता आला मी ते व्यवस्थित उचलून केल्यावरती. तर बघू आता ट्राय करून चालू होतंय का. झालं पूजा. I think ते लोड पडतंय ना, तर ते बटन रिस्टार्टच्या ह्याच्यावरती जातंय का काहीतरी होतंय. मग ते जा आता करू शकते तू.
बघायला की नाही पिठासारखं.
हम्म. तू हे करून घे, आम्ही दोघं बाहेर जाऊन येतो. ठीक आहे. फोनचा कवर बघून येतो मी जाऊन.
अरे मी ऑर्डर केलंय. शीट, मला सांगायचं नव्हतं.
कोणता?
कोणता कलर केलास?
ट्रान्सपरंट केलाय.
हे दोन ड्रेस द्यायचे टेलर ना, आणि काय आणायचं? कंदील.
कंदील म्हणजे हे द्यायचं आहे एक व्हाईट कलरचा ड्रेस
कंदील कसा हवा आपल्याला हवाय? ते पहिला जे पहिल्यासारखं होतं तसंच ना?
हम्म.
हे घे, हे हे अजून एक हे घे, तुझ्या खिशात ठेव.
सुरी बघितलीस?
हे तुझ्या खिशात ठेव.
भांडी घासलीस तू? सुरी बघितलीस का?
हो.
कुठे?
ती ह्याच्यात गेली असेल त्याच्यामध्ये.
आता तू भांडी घासल्यानंतर ते शोधायचं.
ठीक आहे, मी खाऊ. चल चल चल, घाबरू नको, चल. सकाळी पण एक ड्रेस दिलेला वाटतं तुम्हाला.
हो.
अच्छा, हा तोच तोच, बरोबर. हा अच्छा अच्छा, त्याच्यासोबत हे पण आहे सेम प्लेट आहेत ना?
सगळे प्लेट आहेत.
हम्म.
तीनशे आता जास्त ठेवली आहे.
अच्छा.
कळलं का?
हा, पण हे वाला जास्तच मोठं आहे ना?
हे जास्तच मोठं आहे आणि याला कापून काढलं तर नंतर मग वाढत्या अंगाला पण तिला येणार पण नाही.
हो. हो हो हो. येणार नाही.
कळलं का? आता हे राहू दे तसंच.
हो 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 हो.
कळलं का? नंतर ती वाढेल ना, तर मग उपयोगाला येईल मग तिला.
तेव्हा तेव्हा होईल. बरोबर. हा.
तो व्हाट्सएप करने के लिए कुछ
हो गया. ये साइज के लिए दिया है शायद से वाला, क्या क्या पता. उद्याचा ब्लाऊजचं काम होतं फ्रेंड्स, ते आपण देऊन टाकले आणि आता मेन कामाकडे वळू, ते कंदील घेण्याचा. एक छानपैकी कंदील चॉईस करू.
नहीं मिलेगा. दीपावली ऑफर है आज लास्ट. सेल है, सेल है. मंदिर का लाइट सौ रुपया, मंदिर का लाइट सौ रुपया. आज के दिन मिलेगा, कल नहीं मिलेगा.
काय घ्यायचं आहे?
दीपावली ऑफर है, आज लास्ट है.
आपण आले फ्रेंड्स अड्ड्यावरती, पटपट पाणीपुरी आणि फ्रूट बिअर घेऊन जाऊ. तिखट द्या आणि हरी हिरवी चटणी टाकून द्या.
फिर की कहै छै रे भाटे कहै छै फेर और भुजा फेर हंसो ताले तीन सौ टाका भाग लगा हमें और चटनी डालो लाइन है ना।
आज पण नवीन पॅकेट पाडलं गेलं. आता दादांना समजले मी हिरवी चटणी टाकूनच खातो, तर त्यांनी सुकापुरीमध्ये पण हिरवी चटणी टाकून दिली. Thank you बोल. काय चटणी नको, असंच का? ही सुकापुरी आहे बेटा, लास्ट वाली, ह्याच्यामध्ये चटणी नाही येत. ते असंच खायचं असं. म्हणजे थोड़ा सा इसको, थोड़ा सा कुछ तो लग, कुछ भी लगा दो इसको थोड़ा सा. बस बस बस, हो गया हो गया हो गया. Thank you. पकड. काय झालं? अच्छा, जेठालाल. तर फ्रेंड्स, खूप सारं पूर्ण ग्लोबल सिटी फिरलो बरं का मी. माझ्या चॉईसने आणायचं होता, वेळ घेतला, बट हे बघा, हा कंदील चॉईस केला जो बाहेरून दिसतोय आणि कलर पण दिसतोय त्यात. ब्ल्यू वाला कसा आहे? ब्ल्यू आणि पिंक कलरचे ते. हा छान आहे ना? तेव्हा पूजा.
हा छान आहे. एक मिनिट थांब, एक मिनिट.
ही कियांश आला पण घरी. हे कोण आलं बघ, कोण आला? तो आलाय घरी, तुला जायचंय लवकर. बघा ही चॉईस पूजाला पण आवडली. फायनल प्राइस फ्रेंड्स जी आपल्याला पडते two thirty two thirty. Check करू. चालेल हे वाटो बटो घे ते लवकर. पहिले चप्पल काढ लवकर लवकर लवकर. अरे बॉटल घेऊन जा आतमध्ये. काय उचलणार? एकच घे, एकच घे, एकच घे. हा हा एकच घे. चा
कुठे आहे कियान? गेला घरी.
ते बघ कियांश बघ तिकडे.
अरे
जाऊ दे त्यांच्याकडे.
जाऊया.
हाय कियांश. अरे बाप रे,
हे तिच्या हातात हळूहळू. हे काकीला दे,
मला माहित आहे ते गिफ्ट चांगलं आहे ते. Thank you बोल पहिला आधी. Thank you बोल कियांशला, thank you बोल.
हे काकीला दे, काकीला दे.
बघू कियांशला thank you बोल.
अरे अरे हळू.
अरे बाप रे. हा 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 सांगत होती पूजा. हा पावायला घेऊया.
घेऊया म्हणून. आवडले?
अरे वा फ्रुट्स.
हा बनाना.
हाय कियांश, हाय कियांश. अरे हो,
म्हणजे तुझी तुझी थिंकिंग आणि माझी थिंकिंग सेम.
अरे वा.
Oh my God,
त्या पूजापेक्षा बाबापेक्षा पूजा जास्त खुश आहे.
काय आहे?
काय कियांश बॅग
बरं झालंय, खरं सांगू, बरं झालंय.
मम्मासाठी आहे ना? हो हो, बुग्गूची bag. Thank you Kiyansh, thank you Kiyansh.
Thank you Kiyansh, thank you.
Buggu कियांशला thank you बोल.
Welcome.
Welcome म्हणणं.
तू तू याच्यात बस.
हो हो.
ओके.
<laughs>
हातात दे का?
अरे बापले कुकल.
नाही नाही,
अरे वा,
काय मग माझ्याकडे पहिला तर तीन आणि पाच
दोन्ही तुमची भात डाळ आणि डाळ पण तू लावू शकते त्या ह्याच्यात. ह्याच्यात गुडते कडधान्य.
झाला माझा तीन लिटरचा. बुकू कसं आहे? कियांश
थोडस वर बसलंय. मी त्याला खाली करू का अजून? थोडा थोडं खाली करू अजून?
कसं करणार खाली?
खाली करायला तेच काय ऑप्शन नाही. आणि तिकडं बघ काय
त्याला पण ते ते बाबा इथे
अरे हा टॅग काढ
टॅग काढतो, बट राहू दे, हिला नको सांगायला.
मला.
ते फक्त तुझ्या पाय पडेल ना त्याच्यावर तुझ्या.
ये.
मोबाईल देतात त्याला.
हा, अरे
तू घाबरते.
ते पण खाली पडणार बाबू.
अरे वा,
मस्त मस्त आहे, छान आहे. तुला पण
आता त्यांनीच पकडले.
धर.
मी नाही
वाव, मस्त आहे. तिकडे तिकडे तिकडे. हा, धर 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 धर.
काय नाही का?
ओके, धर, हात पकड, मी पकडते. हा, मी इथे पकडलं ना.
नाही होत, काय नाही होणार.
फक्त असंच पकड ना त्याला. अरे काय नाही हो तिकडे.
अरे
हे कोण आलं बुबू, बुबू कोण आलं बुबू, कोण आला?
कोणाला कोण आहे मग?
तेव्हा.
कोण आहे?
बाबू,
पुढे पुढे जा, पुढे पुढे जा ना.
या मला लक्षातच नाही राहिलं, बट आता आतमध्ये आल्यावरती मला दिसलं की पूजाने हे काही बेसनचे लाडू हे असे काय झालेत काय रे?
तू पहिलं जेव. कुठे गेला की यांश?
आम्ही पण केले, पण मी जास्त
मला घेतलेलं.
माहित नाही मी कशा बनवल्यात, पण मला सांग.
कशी झाली शंकरपाळी? जास्त गोड नाही ना?
बरी आहे.
मला तरी ती नॉर्मलच गोड थोडीशी वाटते तशी.
अशी बरी आहे. आणि तूप, एक वाटी साखर.
आणि रवा थोडासा.
नाही, त्याच्यातच हे करून ना मॅश करून त्याच्यात मैदा मळायचा.
हा, मी दूध ऍक्च्युली, पण मी म्हटलं दूध नको यावेळी, मी दूध आणि रवा हे दोन्ही स्किप केलं आणि त्याच्यामध्ये बनवलं.
नाही, ह्याच एकदा तू तशी करून बघ, मी सांगितलं तसं.
मी करेन. मी तसे पण थोडं थोडंच बनवले.
ती ती बिस्किटासारखीच लागतात.
तुम्ही हा, त्याच्यासाठीच वेळ- आणि मेन भाजणीचं पीठ तर काढलं पाहिजे.
चकल्या कसं भाजायला वेळ लागतो.
बाकी मी सगळं आणले, त्याचे काय काय लागलं ते सगळं आणले.
हम्म. नाही, आता त्याच्यापुरती आता ना थोडं ते दळीपर्यंत तुला वेळ लागेल.
तांदूळ बिंदूळ.
थोडं भाजणीचं पीठ मिळेल ना मिक्सरला.
दळणाचं बिळायचं काही नाही, मिक्सर. मी बे
आज चार वेळा मिक्सर बंद पडलाय. आज ते डाळ हे करत होते त्याच्यामध्ये.
तो कियान चालू करायला.
मी बेसनच्या पिठासोबत मिक्सरला केले हे.
हो.
मी नाही पीठ ह्याच्यावरती केलं.
त्यांना माहिती पिंक कुठला आहे. व्हेरी गुड. तू घे. ग्रीन कलर कुठला आहे? हा,
वा.
स्ट्रॉ घरात नसते ना बेटा, बाहेर पितानी असते स्ट्रॉ फक्त. अरे वा, बाय बाय
दोन्ही हवी. म्हण काकूला thank you म्हण.
बेटा. किया थोडस उशीर झाला फ्रेंड्स, पण खूप साऱ्या गप्पा गोष्टी बोलता बोलता. हा पूजा, खूप वेळानंतर बुगवास किया.
हो, खूपच जास्त. पण ती आम्ही जर बोलवतो तर हा करून पण ती नाही राहत.
हा त्यांना म्हणजे उद्या दिवाळी पहिली काय पहिले उद्या पहिली आंघोळ आहे. हा.
ह्याच्या पप्पांना घेऊन येतो उद्या.
उद्या बाबांना घेऊन येतो याच्या पुन्हा.
उद्या येतो.
उद्या पुन्हा येतो. Bye bye. आपण बॅग पॅक करून उद्या जाऊया. आपण बॅग पॅक करून उद्या जाऊया.
गडबडीत ना माझे राहून गेले.